चहाचा आहे. मी म्हटलं एवढा गोड वास कसला येतो छान खीर सारखा.
चाय कोण बनवली ते बघ ना तू.
हम्म.
जान्हवीताई, फक्त एकच विचार कर, मी कसं कसं ना मंद बालिश बुद्धी, पण मी कधीच मैत्रीच्या आड मंदपणा ते दाखवत नाही, कधीच नाही.
हम्म. हम्म. Thank you.
लोक मला कशी बोलली बघितलं ना,
हम्म.
पण नाही.
करते काम? ती काम करते का?
हो.
काय बोलते?
करते.
सगळ्यांसाठी मला बोलत होती डाळ, मला
मग काय, मग उद्या जेवण देऊ तिला?
मग द्यावंच लागेल आता, काम करते म्हणजे.
मला बोलत होती डाळ पण मी लावते. म्हटलं नको नको मी लावते. सगळं करते ते, फक्त ओटा साफ नाही करत आहे, सगळी कामं करते. चहा पण ठेवला तिने आता सगळ्यांसाठी. अजून काय करू विचारत होती.
रसिका हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.